तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विकास पारदे आपल्या Sarkari kida with vikas या युट्यूब चॅनलवर परत एकदा सर्वांचं स्वागत करतोय. आपल्या काही सबस्क्रायबरची, काही युट्यूब फॅमिलींची एक मागणी होती, कमेंट्स होती की आपल्या आजारासाठी ज्या अपघात वगैरे झालेले आहे किंवा काही किडनी आजार असेल, ब्लेड ब्लडचा काही आजार असेल, ब्रेन ट्युमर, अशा वेगवेगळ्या मोठ्या आजारासाठी अशी काही योजना आहे का की त्या योजनेअंतर्गत आपल्याला खर्च किंवा काही निधी मिळेल, त्या अंतर्गत डॉक्टरचा हॉस्पिटलचा जे बिल होईल त्या अंतर्गत काही कपात होऊ शकेल, अशी काही योजना आहे का? तर हो, मी त्यांच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. त्यांच्यासाठी आपल्याला मुख्यमंत्री सहाय्यता निधी योजना ही योजना आहे आणि त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे की जे काही मोठ्या अपघातापासून त्रस्त आहेत, घरात आपल्याला अडचणीमुळे किंवा घर घरच्या काही पैशांच्या गोष्टीमुळे आपण ते बिल भरू शकत नाही किंवा मोठ्या आजाराला समोर तोंड देण्यास समोर जाऊ शकत नाही, म्हणून मुख्यमंत्री सहाय्यता निधी ही योजना सेम आपल्या त्याच लोकांसाठी आहे, गरजूवंत लोकांसाठी आलेली आहे आणि त्यांच्यासाठी आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. स्टॉप. महाराष्ट्र सरकारची एक तातडीची मदत योजना आहे. या योजनेअंतर्गत गरजू आणि आर्थिकदृष्ट्या जी दुर्बल आपले पेशंट गरजू गरजूवंत लोक आहेत त्यांच्या उपचारासाठी या योजनेअंतर्गत आपल्याला पैसे दिले जातात. रुग्णालयाचा जो काही खर्च आहे, जमा अंदाजे खर्च, तो खर्च दिला जातो. ही मदत थेट रुग्णालयांच्या एक बँक खात्यात जाते किंवा रुग्णालयात दिली जाते. योजनेचा जो कोणी लाभ घेऊ इच्छितोय त्यांच्यासाठी काही महत्वाच्या सूचना आहेत ज्या मी स्क्रीनवर दिलेल्या आहेत, त्या आपण बघू शकता की डिस्चार्ज झालेला आणि उपचार पूर्ण झालेल्या खर्चाच्या प्रतिपूर्ती म्हणून अर्थसहाय्य दिले जाणार नाही याची नोंद घ्यावी. किंवा जे पेशंट डिस्चार्ज झालेले हॉस्पिटलमधून गेले त्यांच्यासाठी ही योजना नाही. तसेच आपण जो काही अर्ज करतोय त्या अर्ज करण्यापूर्वी योजनेसाठी पात्र असल्यास लाभ घ्यावा. आपण जे कोणी समजा पात्र असेल त्यांनी लाभ घ्यायचा आहे, त्यासाठी आपण खालील जे काही सूचना आहे ते बघावं की रुग्ण महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत, राष्ट्रीय बालक स्वास्थ्य कार्यक्रम, धर्मदाय रुग्णालय इत्यादी कोणत्याही एका योजनेचा लाभार्थी असल्यास अर्ज स्वीकारता येणार नाही. म्हणजे जेणेकरून तुम्ही दुसऱ्याही योजनेचा फायदा घेताय आणि ह्याही योजनेला अर्ज करताय तर त्यासाठी तुम्ही पात्र राहणार नाही, तुम्ही बाद होऊ शकता त्या अर्जामधून. दुसरी गोष्ट म्हणजे अर्जात दर्शवलेल्या माहितीशी संबंधित कागदपत्रे, प्रमाणपत्रे अर्जदाराने स्वतः साक्ष म्हणजे सही केलेले करून सोबत जोडणे अनिवार्य आहे. जे काही डॉक्युमेंट लागणार आहे ते डॉक्युमेंट त्याला जोडून अनिवार्य जोडणे हे अनिवार्य आहे. त्याचबरोबर संशयास्पद किंवा बनावट किंवा खोटी माहिती आढळल्यास अशी काही चुकीची माहिती कोणी देऊ नये. मी आपल्या चॅनल मार्फत सांगतोय की योजनेचा लाभ घेण्यासाठी काही बनावट कागदपत्रे आणून लाभ घेण्यासाठी काही कृत्य करू नये की जेणेकरून तुमच्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकते, पोलीस कारवाई. त्यासाठी आपण कोणतेही बनावट कागदपत्र द्यायचे नाही.
ठीक आहे, आता ही झाली महत्वाची माहिती. आणि आता ह्या योजनेसाठी नेमकं कोणत्या आजारासाठी आपल्याला पैसे दिले जातात हे आपण आता बघणार आहोत. सुभाषने सांगतोय की कोणकोणत्या आजारासाठी आपण मदत मिळते ह्या योजनेअंतर्गत. तर ह्या योजनेअंतर्गत जी मदत मिळते ते आजार म्हणजे जे काही मोठे मोठे आजार सर्व कोणते, कॅन्सर असन, हृदय शस्त्रक्रिया असेल, किडनी डायलिसिस असेल, ट्रान्सप्लांट असेल, मेंदूचे आजार असेल, मोठा अपघात असेल व गंभीर शस्त्रक्रिया क्रिया असेल, ज्या आजार आणि खर्चानुसार मदतीची रक्कम जी काही ठरवली जाते, ह्या अशा मोठमोठ्या आजाराची जी काही रक्कम मोठी मोठी रक्कम ठरते, म्हणून याचा जो काही अंदाजे खर्च ठरतो तो खर्च आपल्या ह्या योजनेअंतर्गत आपल्याला पंचवीस हजार ते दोन लाखापर्यंत जो खर्च आहे ह्या योजनेअंतर्गत मिळतो. आपला प्रश्न असेल की ह्या योजनेसाठी कोण पात्र आहे व कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, तर त्यांना मी सांगू इच्छितो की महाराष्ट्राचा आपल्याला रहिवासी असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर उत्पन्न कमी असलेला दाखला लागणार आपल्याला, कमी उत्पन्नाचा दाखला. त्याचबरोबर गंभीर आजार आजार जे आहे, ज्या हॉस्पिटलमध्ये आपण आजारी आहोत किंवा ऍडमिट आहोत किंवा त्या आजारामुळे ज्या आपण त्रस्त आहोत त्या आजाराचे वैद्यकीय प्रमाणपत्र आपल्याला डॉक्टरकडून घेणं गरजेचं आहे. ते प्रमाणपत्र एक तर लागणार आहे. परत जे काही आपण आधार कार्ड, रहिवासी दाखला, उत्पन्न प्रमाणपत्र, डॉक्टरांचे मेडिकल रिपोर्ट आणि रुग्णालयाचा हे आपल्याला सर्व डॉक्युमेंट्स असणं गरजेचं आहे. ही सर्व अचूक डॉक्युमेंट देणं, चुकीची माहिती व चुकीचे डॉक्युमेंट जमा करून आपण इथं देणं हा कायदेशीर गुन्हा आहे. कोणीही चुकीचे डॉक्युमेंट देऊ नये. सर्व जर डॉक्युमेंट आपण बरोबर दिले तर या योजनेचा लाभ घेण्यापासून आपल्याला कोणीही वंचित ठेवू शकत नाही. कागदपत्राची अपूर्ण माहिती किंवा चुकीची माहिती दिल्यास अर्ज रिजेक्ट होऊ शकतो, आपला अर्ज बाद होऊ शकतो, हे आपण लक्षात घेतला पाहिजे. ही माहिती आपल्या जे काही सर्व अपघात असेल किंवा आपल्या गावाकडचे कोणी जर बिमार आजारी असेल, आपल्या हॉस्पिटलला असेल तर मोठ्या आजारापासून त्रस्त असेल तर त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पुरवणं आपलं काम आहे. एक आपलं एक चांगल्या प्रकारचं काम मी असं समजू शकतो. दुसरी गोष्ट, हा अर्ज करायचा कसा, तर हा अर्ज आपल्या नजीकच्या जिल्हाधिकारी कार्यालयासोबत कार्यालयामध्ये किंवा मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षामध्ये हा अर्ज आपल्याला नेऊन द्यायचा आहे. त्यासोबत जे आपण सर्व जे डॉक्युमेंट मी दिलेले जे स्क्रीनवर डॉक्युमेंट दिसतात हे सर्व डॉक्युमेंट्स आपल्याला ह्या अर्जासोबत जोडणे व जिल्हाधिकारी कार्यालय किंवा मुख्यमंत्री सहाय्यता निधी ह्या कार्यालयामध्ये आपल्याला अर्ज सादर करणे गरजेचं आहे. एवढं सगळं आपल्या या योजनेबद्दल आपण जे काही माहिती ऐकली ही अशी आशा करतो की ही माहिती तुम्हाला समजली असेलच की जर काही तुम्हाला या व्यतिरिक्त काही समजा प्रॉब्लेम किंवा अडचणी असेल तुम्ही थेट मला या युट्यूब मध्ये आपला कमेंट करू शकता व्हिडिओमध्ये.
व्हिडिओला तुम्ही थेट कमेंट करू शकता व आपले जे काही प्रश्न असतील ते प्रश्न तुम्ही माझ्यापर्यंत मांडू शकता. परत एकदा मी सर्वांना विनंती करतो की आतापर्यंत जर आपण आपल्या चॅनलला Sarkari kida with vikas या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्ही येणाऱ्या अशा वेगवेगळ्या योजनांचा लाभ घेण्यापासून किंवा माहिती तुमच्यापर्यंत आपल्या नातेवाईकांपर्यंत पोहोचण्यापासून वंचित राहणार नाही. धन्यवाद.